श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत चैत्र महिन्यात खास केले जाणारे पदार्थ आंबेडाळ आणि कैरीचे पन्हे. चला तर मग तयारीला लागूया. पहिल्यांदा हरभऱ्याची डाळ भिजत घालायची. तुम्हाला डाळ लवकर भिजवायची असेल तर तिला थोडं कोमट पाणी करून भिजत टाकायची, म्हणजे डाळ लवकर भिजेल. मी इथे अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे आणि आता तिला भिजत घालून ठेवते. आता आपण पन्ह करण्यासाठी दोन कैऱ्या उकडायला ठेवूया गॅसवर. गुढीपाडवा आणि रामनवमीला आवर्जून आंबेडाळ केली जाते. आता कैऱ्या उकडल्या असतील त्या पाहूया. कैऱ्या आता चांगल्या उकडल्या गेलेल्या आहेत. आता त्या गार होईपर्यंत आपण आंबेडाळीचे आंबेडाळीसाठी दोन मिरच्या आणि आंबा किसून त्याच्या फोडी करून ठेवूया. चैत्र महिन्यात चैत्रगौरी असतात तेव्हा हळदी कुंकू करतात, त्यावेळेस आंबेडाळ आणि आंब्याचं पन्ह सुवासिनी स्त्रियांना देतात. मी अर्धी वाटीच डाळ घेतली होती, त्यामुळे मला अर्धाच आंबा लागला, अर्धा मी ठेवून देते. आंबे आता थोडे गार झालेले आहेत, त्यांचा त्यांना पिळून आता त्यांचा गर काढून घ्यायचा. आंब्याचा गर काढून सालं आणि कोय दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि तिचा संपूर्ण गर काढून टाकायचा. ही आंबेडाळ नुसती खाण्याकरता चविष्ट नाही, उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी असते, हलकी असते, पचायला सोपी आणि प्रथिनांनी भरलेली असते. चैत्र महिन्यानंतर ऊन वाढत जातं, त्यामुळे शरीराला थंडावा देण्याकरता आपण अनेक प्रकारचे पेय पित असतो. त्यामध्ये सरबत, आंब्याचं पन्ह केलं जातं. मी दोनच कैऱ्या घेतल्या होत्या. कैऱ्या बऱ्यापैकी आंबट आहेत, त्याच्यामुळे दोनच घेतल्या. दोन कैऱ्यांचा पातेलभर पन्ह झालेला आहे. कैऱ्या खूप आंबट आहेत. ह्या पन्ह्यामध्ये मी दोन छोटे ग्लास भरून साखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे.
अर्धा चमचा जिरे पावडर आणि वेलची पावडर टाकलेली आहे थोडीशी. वेलची पावडर टाकताना व्हिडिओ स्किप झालेला आहे, तुम्ही थोडी वेलची पावडर टाका आणि रवीने चांगले घुसळून घ्या. पाणी जेवढं तुम्हाला सपादेल त्याच्यात तेवढं टेस्ट करून पहा आणि टाका, कारण कोणत्या कोणत्या कैऱ्या गोड असतात आणि कोणत्या कोणत्या आंबट असतात, म्हणून साखर कमी जास्त होऊ शकते. आता आपली डाळ भिजली असेलच. डाळ चांगल्या प्रकारे भिजलेली आहे आणि आता तिला चाळणीत पाणी निथळायला ठेवून द्या. पहिल्यांदा आंब्याच्या फोडी आणि मिरच्या मिक्सरला वाटून घ्या. अशा प्रकारे जाडसर राहिलं तरी चालेल. नंतर डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून जाडसर डाळ वाटून घ्या. त्यात थोडं थोडी साखर, अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ घाला आणि नंतर वाटून घ्या. डाळ वाटून झालेली आहे चांगली आणि आंबे डाळ तयार आहे. आंबेडाळ आणि पन्ह तयार आहे. हा आपला पारंपरिक पदार्थ आहे. नैसर्गिक चवदार आणि आरोग्यदायी आंबेडाळ आणि कैरीचं पन्ह चैत्र महिन्यात नक्की करून पहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.